रश्मी, तुला आठवतंय आपण मागच्या आठवड्यात माझ्या मित्राच्या प्रमोशन पार्टीला गेलो होतो?
हा.
तो मित्र येतोय का आत्ता आपल्या घरी?
अहो मग आधी सांगायचं ना, घर आवरायला पाहिजे. आणि मी मस्त कांदा पोहे करते. हा.
कांदा पोहे कर, बेस्ट.
अरे इथे पोचायला एक तास आणि घर शोधायला अर्धा तास गेला माझा.
भाऊ पाणी.
काय रे, एवढ्याशा पगारामध्ये या घराचा EMI आणि बाकी गोष्टी सुटतात तुझ्या?
बायको अकाउंटवाली आहे ना, आपला पगार आला ना की त्यातले बाईकच्या पेट्रोलसाठी पैसे बाजूला काढून ठेवतो, उरलेले सगळे बायकोच्या बँकेत ट्रान्सफर करून टाकतो. ती चालवते घर मस्तपैकी.
टिपिकल मिडल क्लास मेंटॅलिटी सारखं बोललास रे. हा, अरे किमान बायकोचा तरी विचार कर. काय वहिनी, चुकीचं बोलतोय मी? हा, याचा पगार आहे आता 20,000 रुपये, माझा आता झाला 70,000 रुपये. नाही म्हणजे मी कम्पेअर करत नाहीये, पण बघा ना, माझी बायको दर महिन्याला मस्त शॉपिंग करते, राणीसारखी राहते. माझे पैसे आहेत ना, मस्त नातेवाईकांमध्ये मिरवते.
नाश्ता करून घेऊया.
अरे लास्ट टाइम तुम्ही एखाद्या ज्वेलर्समध्ये एखादा दागिना खरेदी करण्यासाठी कधी गेला होता? तू माझा मित्र आहेस ना म्हणून तुला सांगतो, माझ्याकडे बघ ना, 2 BHK flat आहे, कार आहे. मी जे करतो ते कर. ऑफिसमध्ये फक्त बॉसच्या मर्जीत वागायचं आणि त्याच्या बदल्यात प्रमोशन मागून घ्यायचं.
म्हणजे काय हो भाऊ, लाळघोटेपणा करायचा?
म्हणजे?
म्हणजे पगार वाढवून हवा असेल तर बॉसचा हमाल बनायचं, येस सर नो सर करत मान खाली घालून तो सांगेल तितका वेळ गाढवासारखं राबत राहायचं. नाही नाही, मी तुम्हाला गाढव म्हणत नाहीये. हा, किमान तो त्याच्या मालकाशी प्रामाणिक तरी असतो. तुमच्यासारखे लोक मालक बदलण्यात हुशार असतात.
तुझी बायको आहे म्हणून मी शांत आहे.
आणि ती तिच्या जागी बरोबर आहे म्हणून मी शांत आहे.
भाऊ, माझ्या नवऱ्याचा पगार कमी आहे कारण त्यांच्यातला स्वाभिमान अजून जिवंत आहे. किमान आमच्या घराची जबाबदारी तरी उचलतात. तुमच्यासारखं बॉसच्या बॅगा नाही. आणि तुमची बायको सगळ्यांसमोर जसा तुमचा पगार मिरवते ना, तसा मी माझ्या नवऱ्याचा स्वाभिमान जगासमोर मिरवते.
तुझी पोस्ट आता माझ्या अंडर आहे, विसरू नकोस. तुला ना
कामावरून काढून टाकाल का? काढून टाका. आम्ही मस्त वडापावची गाडी टाकू बिल्डिंग खाली आणि तुमच्यापेक्षा जास्त कमवू. भाऊ, स्वाभिमानाची चविष्ट भाकरी नाही खाऊन जाणार?
हं? नाही, नको, धन्यवाद, येतो.
रश्मी, अगं बॉस होता तो माझा.
मग मी काय करू? हे बघा, माझ्यापर्यंत होतं ना तोपर्यंत ठीक होतं, पण माझ्या नवऱ्याचा अपमान मी कधीच सहन करणार नाही.